प्राणिक हिलिंग सेंटरच्या अंतर्गत आपण येत्या पंधरा जून रोजी खास आंबा आणि काजू बागायतदारांसाठी एक माहिती सत्र घेऊन येत आहोत. ज्या आंबा आणि काजू बागायतदारांना असं वाटतं की त्यांची झाडं आजारी आहेत किंवा पहिल्यापेक्षा कमी फळ देतात किंवा फळाची साईज कमी झालेली आहे किंवा ती सारखी सारखी आजारी पडतात, तर अशा बागायतदारांनी आम्हाला संपर्क करावा. Nitya Pranic Healing Centre for your wellbeing. या दोन तासाच्या सत्रामध्ये आपण कुठल्याही प्रकारची औषधं देणार नाही आहोत किंवा कुठल्याही प्रकारच्या झाडामध्ये बदल आणणार नाही आहोत, तर फक्त आणि फक्त त्या झाडाची ऊर्जा बदलल्यानंतर ते कसं रिप्रोडक्टिव्ह होऊ शकतं, त्याचं प्रोडक्शन कसं वाढवू शकतं, ते पहिल्यासारखं कसं होऊ शकतं, ह्याच्यावरती मार्गदर्शन करणार आहोत. तर नक्कीच भेट द्या Nitya Pranic Healing Centre for your wellbeing. हे सत्र येत्या पंधरा जून रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये आहे. आणि दुसरं सत्र जे आहे सिमिलर सत्र असणार आहे, पण ते दुसरं सत्र जे आहे ते संध्याकाळी चार ते सहा या दरम्यान असणार आहे. आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा Nitya Pranic Healing Centre for your wellbeing. Number आहे nine three two zero triple three six double eight. धन्यवाद.